स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शाकंभरी नवरात्रबद्दलची माहिती. आज आहे अठरा जानेवारी. अठरा जानेवारी ते पंचवीस जानेवारीपर्यंत शाकंभरी नवरात्र जे आहे त्याचा हा आपण म्हणतो ड्युरेशन म्हणू शकतो की ते नऊ नऊ दिवसाचं नवरात्र आहे. आता आपल्याला सर्वांना माहिती आहे की वर्षभरात चार नवरात्र असतात, त्यामधली दोन नवरात्र आपण साजरे करतो आणि दोन नवरात्र आपण साजरे करत नाही. त्यातलंच एक जे गुप्त नव म्हणजे दोन नवरात्र हे गुप्त नवरात्र असतात आणि दोन नवरात्र जे आहे ते आपण करतो, म्हणजे चैत्रातली एक नवरात्र आणि अश्विन महिन्यातली एक नवरात्र. तर गुप्त नवरात्र जे दोन आहेत त्यातली एक म्हणजे शाकंभरी नवरात्र. शाकंभरी नवरात्र म्हणजे काय, तर आपल्याला माहिती आहे की आपण भोगी साजरी केली. संक्रांतीत काय असतं, संक्रांतीतला जो पहिला दिवस असतो भोगी. भोगी म्हणजे त्या दिवशी फळं भाज्यांना, मिक्स भाज्यांना किंवा वेगळ्या वेगळ्या प्रकारचे भाज्या, फळं यांना जास्ती महत्त्व दिलं जातं. तसंच आपण म्हणू शकतो अन्नाची देवी अन्नपूर्णा मातेचा हा नवरात्र उत्सव आपण म्हणू शकतो. शाकंभरी देवी ही फळं भाज्यांनी तिला सजवलं जातं, तिच्या आजूबाजूला तिला पूर्ण भाज्या ज्या आहेत त्या अर्पण केल्या जातात आणि त्या पद्धतीने तुम्हाला त्या देवीची उपासना करायची असते. तुम्हाला घरात कधी तुमच्या अन्नधान्याची कमतरता वाटत असेल, तुम्हाला असं वाटत असेल की माझ्या घरात अन्नधान्य पुरत नाही आहे, माझ्या घरात मुलांना व्यवस्थित पोषण मिळत नाही आहे, तर शाकंभरी देवीची जर का तुम्ही पूजा केली किंवा शाकंभरी देवीची जर का उपासना केली तर तुम्हाला नक्कीच असे चांगले रिझल्ट्स मिळू शकतात. आता नक्की हे नवरात्र जे आहे हे सर्वांनी साजरे करायचे का, आणि जर का तुमच्याकडे ह्याचे घट नाही आहे, तुम्ही हे नवरात्र साजरे करत नाही, तर मग तुम्ही काय करावं, मग तुम्ही कोणत्या गोष्टी कराव्या, ह्या सगळ्याबद्दलची आपण माहिती बघणार आहोत. तर बघा थोडक्यातच मी सांगणार आहे. आता बघा, शक्यतो हे जे दोन गुप्त नवरात्र असतात त्याची घट वगैरे नसतात. आता जसं आमच्याकडे चैत्रातले सुद्धा घट नसतात, घट जे असतात ते फक्त आणि फक्त अश्विन नवरात्रातले जे असतात आपले ते. तर ह्या नवरात्रातले पण घट जर का तुमच्याकडे नाही आहे तर काही हरकत नाही आहे. तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही अखंड दिवा लावा किंवा हे नवरात्र हे आठ दिवस म्हणजे आजपासून तर पंचवीस तारखेपर्यंत तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता, दोन दोन अध्याय रोज वाचू शकता किंवा तुम्हाला इच्छा असेल तर तो तुम्ही जो आपला नवार्णव मंत्र आहे, आपल्या कुलदेवीचा जो मंत्र आहे, तुमची जी कोणती कुलदेवी असेल तिचा जो मंत्र आहे तो तुम्ही रोज एक माळ जप किंवा तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही तेवढा जप तुम्ही करू शकता. असं काही नाही की तुमच्याकडे घट नाहीये तर मग तुम्ही काहीच सेवा करायची नाही. तुमची इच्छा असेल तर तुम्ही सेवा करू शकता आणि तुम्ही नाही जरी काही केलं तरी काही हरकत नाही. आपल्या कुलदेवीची उपासना करा, भरपूर त्या गोष्टी झाल्या.
तर त्यामुळे बघा, ह्या शाकंभरी देवीचं देवीचा जो महत्त्व आहे ते फळभाज्यांवर जास्ती आधारित आहे. याची जी कथा आहे ती मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच सांगेल की नक्की शाकंभरी देवीची जी हे नवरात्र आहे ते का साजरे करतात आणि त्या देवीचं महात्म्य, त्या देवीचं एवढं महत्त्व, ह्या नवरात्राचं एवढं महत्त्व आणि ते पण पौष महिन्यात. कारण असं म्हणलं जातं की पौष महिन्यात कुठलंही देवा देवांच्या गोष्टी, समजा देवाला जाणं म्हणजे एक मी तुम्हाला भ्रम हा तुमच्या मनातला आहे तो काढून टाकते. बऱ्याचशा जणांना असं वाटतं की पौष महिन्यात देवधर्माला जाऊ नये, कुलदेवीचा मानसन्मान करायचा असेल किंवा ह्या गोष्टी करायचा असेल तर पौष महिन्यात ते करू नये असं म्हटलं जातं. पण हे पूर्णपणे चुकीचं आहे, असं काही नसतं. फक्त पौष महिन्यात शुभ कार्य होत नसतात. शुभ कार्य म्हणजे जसं लग्न, एंगेजमेंट, साखरपुडा, म्हणजे काही दुसऱ्या गोष्टी असतात. तर आता तुम्ही बघा, नवरात्र होतात म्हटल्यावर बाकीच्या गोष्टी तुम्ही करू शकता. देवाला सुद्धा तुम्ही जाऊ शकता, तुमच्या कुळदेवीला. समजा कोणाला तुळजापूरला जायचं आहे, कोणाला माहूरला जायचं आहे, कोणाला कोल्हापूरला जायचं आहे, कोणाला सप्तशृंगीला जायचं आहे, तर तुम्ही जाऊ शकता. वर्षभरात तुम्हाला जमत नाहीये, तुम्ही ह्या वेळेस जाऊ शकता, काही हरकत नाहीये. देवी काय तुम्हाला तिकडे गेल्यावर आशीर्वाद देणार नाही का? तर असं नाहीये. हा भ्रम खूप चुकीचा आहे. हा भ्रम मी तरी पाळत नाही. तुम्ही पाळत असाल तर त्याचं कारण मला नक्कीच कमेंटमध्ये लिहून सांगा की का तुम्हाला असं वाटतं. मला तरी वाटत नाही, कारण बारा महिने देवी आपल्यासाठी एवढ्या सगळ्या गोष्टी करत असते, तर असं आपण का ठरवायचं की ह्या महिन्यात जायचं नाही? आपल्याला इच्छा झाली आपण तेव्हा जाऊ शकतो. खूप जण दर महिन्याला देवीला जातात, कुलदेवीला जातात, वर्षातून एकदा जातात. वर्षातून तर एकदा जायलाच पाहिजे, पण दर महिन्याला, दर दोन महिन्याला कुलदेवीला जाऊन येतात, ओटी भरून येतात. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगू का, जर का तुम्ही तुमच्या कुलदेवतांना, कुलदेवीला जात असाल, सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही मूळस्थानावर जात आहेत, पण तुमच्या घरातली जी दैवत आहे, तुमचे घरातले जे दैवत आहे जे तुम्ही रोज पूजता, त्यांची रोज पूजा करता, त्यांनाही तेवढा मानसन्मान करा, त्यांची ओटी भरा, त्यांचा मान सन्मान करा, कारण ते सुद्धा तुमच्या घरात तुमच्या घरात मूर्ती स्वरूपात आहे, पण त्यांच्यामध्ये सुद्धा ती सगळी गोष्ट आहे जी तुमच्यासाठी तिथे आहे. म्हणजे मूर्ती स्वरूपात ते तुमच्या घरात आहे, पण तुम त्यांचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव असतो. तर बघा, शाकंभरी नवरात्र जे आहे ह्यामध्ये तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकता. तुम्हाला इच्छा असेल तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्र म्हणू शकता. तुम्हाला इच्छा असेल तुम्ही श्रीसुक्ताचं पठण करू शकता. तुम्हाला ज्या काही गोष्टींची इच्छा असेल त्या गोष्टी तुम्ही वाचन करू शकता. आणि त्यातल्या त्यात तुम्हाला सांगते, तुम्ही महालक्ष्मी मंत्राचा जप करू शकता. तुम्हाला जे काही आहे अन्नपूर्णा मातेचा मंत्राचा जप करू शकता. तुमच्या घरात कधीच अन्नधान्याची कमी पडणार नाही, कधीच तुम्हाला कुठल्याच गोष्टीचं कमतरता जाणवणार नाही जाणवणार नाही. जर तुम्ही शाकंभरी देवीच्या स्मरण म्हणजे तिचं स्मरण करत तुम्ही तुमच्या कुलदेवीला जरी पूजलं तरीही चालतं, असं काही नाही. हे देवीचे स्वरूपच आहेत, ते वेगळे वेगळे रूपच आहेत, त्यामुळे तुम्ही करू शकता, असं वेगळं काही नाही. तर एवढ्याच गोष्टी होत्या. अजून काही माहिती तुम्हाला वेगळी हवी असेल किंवा काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्कीच विचारू शकता. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.